वाडी येथे बिरोबाच्या बनामध्ये प्रचाराचा शुभारंभ होतो आणि आता सांगितलं की माजी पंचायत समिती सभापती मच्छिंद्र पाटील यांनी सांगितलं की इथं जी सभा होती ती अंतिम सभा असते आणि इथं आलेला माणूस हा कधीही बदलणार नाही. याकडे आपण कसं बघताय?
खरं तर मी लहानपणापासून या बिरोबाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतो आणि असे अनेक अनुभव आहेत. माझ्यासारख्या अनेक लोकांचा अनुभव असा आहे की या ठिकाणी जो शब्द दिला जाईल जनतेने, तो शब्द कायम राहतो आणि त्या शब्दाला यश येतं. म्हणजे या बिरोबाचं देवाचं वैशिष्ट्यच असं आहे, कारण या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक लोक दर्शनासाठी येतात आणि अनेक लोक नवस बोलून जातात आणि त्यांचा नवस फेडासाठी परत या ठिकाणी येतात. त्यामुळे या बनामध्ये जे शब्द दिला ही लोकं आज एवढ्या उत्साहानं या पंचायत समिती गोरडवाडी पंचायत समिती गणातली प्रत्येक गावातली 200-200 300-300 पोरं या ठिकाणी प्रचाराच्या शुभारंभासाठी आले होते आणि त्यामुळे मला खात्री आहे की आमचा विजय नक्कीच झाला आहे, कारण लोकांचा उत्साह तेवढा होता.
आज बिरोबाकडे आज आपण साकडं घातलंय, ते साकडं कसं आहे काय?
कारण या बिरोबाच्या आवारामध्ये आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला आणि याच ठिकाणी या बिरोबाचा प्रसाद म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वांना जेवणाची महाप्रसादाची व्यवस्था केली आणि इथून आमची सुरुवात आजच्यापासूनच झाली.
गेले 2-3 दिवस झाला आपण प्रचार करत आहात, प्रचारामध्ये जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो काय सांगाल?
खरं तर मी या पंचायत समिती गावामध्ये होम टू होम प्रचार केला आणि सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपर्यंत जाऊन पोचलो. त्यावेळेस त्यांच्या प्रतिक्रिया अशा आल्या की आजपर्यंत आम्हाला एक तरुण कार्यकर्ता, आमच्यासाठी झटणारा, आम्हाला बरोबर घेऊन जाणारा असा आम्हाला उमेदवार मिळाला आहे. त्यामुळे आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहू आणि मी सुद्धा या पंचायत समिती गण असू द्या किंवा जो सह्याद्री डोंगर रांगाच्या जो कुशीत लपलेली जी गावं आहेत, म्हणजे जळबावी असू द्या, गोरडवाडी असू द्या, मगरवाडी असू द्या, गारवड असू द्या, चांदापुरी असू द्या, या भागामध्ये पाठीमागच्या एक 3 महिन्यापूर्वी माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या भागाला निरा देवधर धरणाचे पाणी मिळावं यासाठी शिंगुर्णे ते कोतळे अशी पायी पदयात्रा काढली की या भागातील शेतकऱ्यांना जे हक्काचं पाणी आहे निरा देवधरचं ते पाणी मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही अगदी आमचा प्रवास 7 दिवसाचा होता. आणि इथून पुढं सुद्धा या भागचे निरा देवधर धरणातले ते त्याच्या म्हणजे मला वाटतं 14 गाव आहेत,
22 गाव.
तर 22 नंतरची गाव आहेत त्यात नंतर ॲड केलेत. म्हणजे जवळजवळ 22 गावाचा हा पाण्याचा प्रश्न अगदी 40 वर्षापासून निरा देवधर धरण बांधून मला वाटतंय जवळजवळ 40 वर्ष झाली. त्यावेळेस त्या धरणामध्ये या 22 गावांचं एक 3 TMC पाणी हे राखीव पाणी आहे. ते आजपर्यंत अनेक नेत्यांनी आश्वासनं दिली, पण ते काय प्रत्यक्षात या शेतकऱ्यांना पाणी मिळालं नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या व्यथा ते पाण्यावाचून जे व्याकुळ झालेत त्यांच्या समस्या मी 100% सोडवण्यासाठी कायम त्यांच्याबरोबर राहीन.
खरं पाहायला गेलं तर माजी खासदार देखील त्या निरा देवधरच्या प्रश्नावरती निवडणूक लढली, माजी आमदार ram_satpute ह्या प्रश्नावरती निवडणूक लढली, परंतु वास्तवात त्या प्रश्नावरती विधानमंडळामध्ये किंवा राज्यसभेमध्ये कुठेही आवाज उठवताना ते दिसले नाहीत. हा फक्त या पाण्याचा प्रश्नाचा फक्त राजकारण केलं जात आहे का?
आता तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, तुम्ही माजी आमदारचं नाव घेतलं, तो म्हणजे शोच्या कडे आहे नुसता. शो करणे, लोकात जाणे, एखाद्या मुलांच्या खांद्यावरती हात टाकणे, फोटो व्हायरल करणे आणि ते त्याचं विकासाचं मॉडेल आहे, खांद्यावर हात टाकणे, फोटो काढणे. त्यामुळं आज माळशिरस तालुक्यात बघतोय तो नुसता काय बोलतोय की मी विकास केला, विकास केला. आपल्याला कुठं दिसला का विकास? या माळशिरस तालुक्यामध्ये मला वाटतंय MIDC होणं गरजेचं होतं. हे नुसतं सांगतंय MIDC करणार आहे, MIDC आणणार आहे, कुठं आहे? या माळशिरस तालुक्यामध्ये अनेक सुशिक्षित बेरोजगार, त्यांच्या हाताला काम नाही, असे हजारो तरुण वनवन फिरतायत.
त्याच्यासाठी काय केलं तर आम्ही हे विजन घेऊन पुढं जातो आहे. येणाऱ्या काळात आम्ही हळूहळू MIDCचा विषय असेल किंवा तरुणांचा रोजगाराचा विषय असेल, हे 100% मी त्यांच्याबरोबर राहीन.
आता तुम्ही म्हणला की तरुणांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. आपल्या शिवसेनेचे नेते राज्याचे कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांच्याकडे उद्योगमंत्री आहेत ते राज्याचे, नगरविकास खातं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे, की हा विषय घेऊन आपण त्यांच्याकडे जाणार का, मंत्रालयात हा विषय मार्गी मांडणार का?
हो, 100%. निवडणूक झाल्यानंतर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे जाणार आहे, उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांकडे जाणार आहे आणि जे काय तालुक्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते प्रश्न 100% आम्ही सोडवणार. कारण एकनाथ शिंदे साहेबाचं काम अख्ख्या महाराष्ट्रानं देशाने बघितले, ते एक सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला ताकद देते. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्ही या माळशिरस तालुक्याचं एक वेगळं विजन घेऊन विकासाचं 100% त्यांच्यासमोर जाणार आणि त्यांच्याकडून भांडून आम्ही काम आणणार, या जनतेच्या विकासासाठी आणणार.
निमगाव आपलं गोरुडवाडी गणामध्ये नेमका कोणता विकास राहिलेला आहे तो आपल्याला करायचा आहे या माध्यमातून?
खरं तर गोरडवाडी गणामध्ये मी पाठीमागं बोललोच, निरादेवधर धरणाचा खूप मोठा पाण्याचा विषय आहे, तो शेतकऱ्यांना पाणी अजून मिळालं नाही. त्यामुळे या भागचे जे तरुण आहेत ते सर्व तरुण बाहेरगावी असतात, पुणे मुंबई या ठिकाणी छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी जातात. याचं कारण असं आहे की जे हक्काचं पाणी निरादेवधर धरणाचं ते अजून मिळालंच नाही. त्यामुळे सरकार नुसतं आश्वासन देतं आहे. पालकमंत्री गोरे साहेबांनी आश्वासन दिलं, सातपुते तर रोजच आश्वासन देते, त्यामुळे त्यांच्यावर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. पण आम्ही 100% हे विजन घेऊन या भागातील शेतकऱ्यांना पाणी मिळवून देणार.